हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल. मी आहे Nirmala Pathade. तर आज पोळा आणि दिवसभर पावसाने केलं माणसाला बोळा. दिवसभर घरात गुंगल्यावानी पडावं लागलं, बाहेरच्या येता नाही आलं. आत्ताशी वातावरण फ्रेश झाले, कसं दिसतंय बघा. तर आता म्हणलं हे लक्ष्मी लय आरडू राहिल्या, आता यांना सोडते घडीभर. घरी असल्यामुळे चिखला पाण्याची साडी नाही घातली नवीन, काहीच नाही. जाऊ दे आता, कोण इथं रानात बघायला नवी घातली का जुनी घातली. तर सोडते मग शेळ्या. पुस्तक उघडलाय पण असा गार वारा सुटलाय ना, झुळ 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 पाणी वाटत आहे इथून उठून चालू ना, गार मस्त वारा सुटलाय. आज पोळ्याची बैल इकडचे गेले का नाही कोणी इकडं? जात असते वरचे मळ्यातले बैल जात असते तिकडं. मागच्या वर्षी पण मी इथं शेळ्या चारीतच होते, असाच पाऊसच होता, ओलच होता, तर शेळ्यात चारीत होते. आज बी शेळ्यात चार राहिले, झोपले झोपेतून उठले आणि बघितलं तर पाच वाजले. म्हणलं चला शेळ्या घेऊन गाडीवर लय ओरडू राहिलं, मरणाचा आरडा केला होता यांनी. सोडल्या शेळ्या. तर कसं वारं सुटले, असं पस्तावा आलाय आता, असं वाटू राहिलं अंगावर आणलं असं बरं असतं. अयो नदीला पाणी वाढले, बाय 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 बाय, नदीचं पाणी वाढलं. आज दिवसभर पाऊस होता, म्हणलं पाणी तर वाढणारच होतं. हा म्हणजे रात्रीपासून पाऊस होता. नारे झरे कविता होती पहिले. काही होऊन येऊ राहिले, फुल झाले परत नदी. कमी झालं तर परत वाढलं पाणी. वरल्या काळाच्या बैलांचा आवाज येतो, बैल आले काय नाही. हम्म.
बैल असल्यावर वेगळंच असतं घरी, पोळा म्हणून वाटतो. आमची माग पाठीमाग बैल असायचे ना, मग मला आवरावं लागायचं, स्वयंपाक करावं लागायचा. तसं आता कसं समजा नाही पोळ्या स्वयंपाक केला तरी जमतं, पण बैल होते तर पोळ्याचा स्वयंपाक करावा लागायचा, बाकीचं पण आवरावं लागायचं. बैलांची दिवसभर हे ब्यावती यांचं तर दिवस त्याच्यातच जायचा, बैल सजा हे धजा याच्यातच जायचा. आणि परत निवद बोने ह्या टायमाला पाच वाजले का लगेच बैल सजून घेऊन जायचे. ते ते कोणी येऊस तर मला लगेच तयारी करून ठेवावं लागायची, बैल ओवाळायची. पण आता बैल नाहीत तर तेव्हापासून पोळा असल्याने वाटत नाही घरी. पाहिजेत बैल, पण असं वाटतं दोन एकर शेतीला बैल सांभाळायला परवडत नाही, म्हणून मग आम्ही ते बैल नाही ठेवले. तर ते बघा आले बैल सजून, इकडेच येऊ राहिले. तर चालो या या पुढं. ते म्हणते व्हिडिओ काढा आमचा एक, म्हणलं हे काय व्हिडिओ चालू या पुढं पुढं. काय बैल सजलेत आजचे दिवस. बैल नवरदेव असतो. आजचे दिवस बैलाची आणि बैलाच्या मालकाची मज्जा असते. ओवळी ते त्यांना तिथून आल्यावर. हो नीट धरा नीट धरा. बैल बैलाचा मालक हे काय घेतलं ना, हे काय. हा इकडून अजून खाली लोखंडाचे दोन तीन जोड्या होत्या, पण ते नाही आल्या काय नाही इकडं. इकडून आज एवढेच चालले दोन तीन बैल राहिले, तर अजून एक जोड राहील तरी बी अलीकडे घोडकीची. पांढरे बैल असले का त्यांच्या अंगावर सजलेलं छान वाटतं. पहिलं आमच्या तिकडे तर लय भारी सजायचे, दु बैलांना दुलाया बिलाया सगळं राहायचं टाकायला अंगावर. आलाय मागून एक बैल पळत. इथं एवढं नाही सजित, फक्त कलरचे टिपके देतात, फुगे लावलेत वर, गोंडे लावलेत कुणी.
जाय बाबा नीट. दादा जुनेच कपडे घालून झाला काय? नवे कपडे घाल ना. अक्षाचा बैल दामला काय? अक्षा, अरे अक्षा, बैल दामला काय तो?
नाही, एखादा फोटो काढ.
हा
एखादा फोटो काढ आहे.
ते काय मा मोठा लियक गेले बैल गेले आता नदीच्या पुढं. माशी कच्चीला डोळ्यात चाललो होत नदीच्या पुढं. आता येताना इतके उधळते त्यांना तर कोणाचा कोणाला मेळ नाही. एक बैल कुठं तर एक बैल कुठं तर मालक बैला मागं. इथून नाही दिसू राहिले आता. येताना तुम्हाला गंमत दाखवते आता बैलाची. गेलेत लय लांब गेले दादा. हां मागून परत आले. आमचे बैल लय गरीब होते, लय लय गुणी बैल होते आमचे दोन्ही पण. मी त्यांना सोडायचे, बांधायचे, पाणी पाजायचे, कधीच असं मुंडकं पण हललं नाही. लय गरीब बैल होते. सगळ्यांचे बैल उधळत जायचे, उधळत यायचे पोळ्याच्या दिवशी, पण आमचे बैल कधीच उधळले नाही. मालकासंगच दम्मा आणि मालक जसं चालन तसंच चालायचे. फुटला बैल पोळा, गेले बैल घरी. नेमकं त्या पिरियडमध्ये हेच नाही काढता. अजून आहेत पाठीमाग बैल पण. हो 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 पण ते बैल कुठं पळले काय ना? ते पहिलं पळत असते दरवेळेस, एखाद्यास पळले काय काय आणि ते काय आले नाही. एक जोड गेलाय पुढं, बाकीचे मागायचे अजून. असा असतो आमच्याकडचा बैलपोळा. आम्हाला काही चान्स नाही इथं बैलपोळा बैलपोळा बघायला जायला. नाहीतर आम्ही लहान लहान होतो ना, तर माझ्या माहेरी लय मोठं मारुतीचं मंदिर होतं आणि तिथं पटांगण पण <coughs> लय मोठं होतं. पाटलाच तिथं एक बैलजोडी राहायची. आम्ही ना मारुतीच्या मंदिरात वरती जाऊन बसायचो आणि मग बैल पोळा फुटला का बैल पळत येईल वरून पोळा फुटल्याला बघायचो. आणि मधल्या शॉर्टकट शॉर्टकट रस्त्याने बैल घरी येऊस तर लगेच घरी हजर व्हायचं. लय मजा यायची लहानपणी. माझ्या माहेरी प्रत्येक सण लय आनंदाने साजरे व्हायचे. पंचमीच्या दिवशी पण आहे ना चार वाजताच बाया मारुतीच्या नरसिंहाच्या मंदिरापुढं जायच्या आणि तिथं मग सगळ्या गावातल्या बाया, नवीन आलेल्या पोरी लग्न होऊन आणि शाळेतल्या मैत्रिणी सगळ्यांची तिथं गाठी भेटी व्हायच्या. आणि फेर बीर धरायचे. संध्याकाळी साडेआठ नऊ वाजेपर्यंत नरसिंहाच्या मंदिरापुढंच थांबायचो. आणि बाया बाया फेर धरायच्या, म्हाताऱ्या बाया आणि नवीन पोरी लग्न होऊन आलेल्या, मग तुझं काय चाललंय, माझं काय चाललंय, चौकशा तिथं मग आतमध्ये त्यांच्या फे गोल फेर बायाच्या साईडने आणि मध्ये आम्ही बसायचो. म्हणजे तिथं आहे ना प्रत्येक सण लय आनंदाने साजरा होतो. पण इथं कसं आहे आता सगळं रानच्या वस्तीला आलं आणि इनमिन दोन चार वस्त्या आणि गावात पण नाही एवढं कुणी, मला नाही वाटत धरतंय फेरण ते म्हणून, पण इथं नाही एवढं साजरं होतं. आणि इथं मग त्याच्यामुळे ना नवे कपडे, नवी साडी बिडी घालायचं असं काही हे नाही वाटत, इथं मूडच नाही वाटत का सण आहे आवरावं, नवे कपडे घालावं. नाही तर तिथं असलो ना, माझी माहेरी आहे ना आठ दिवसापासूनच आई तयारी चालायची, मेहंदीन फिंदीन काढायची, नखपालिसन बांगड्या भरायच्या नाही करायचं, लय मज्जा यायची. तर आली बा आता दुसरी बैलजोडी. प्रत्येक गावात वेगळ्या वेगळ्या रीती रिवाजाने ब हे कार्य हे होते, सण साजरे होते. पण आमची खरं आणि इकडं माझ्या मामाच्या तिकडे आहे ना नवरात्राचा सण लय भारी साजरा होतो. कारण आहे ना नऊ दिवस घट देवी मोठमोठ्याल्या देवी बसवते तिकडं आणि नऊ दिवस आहे ना रोज संध्याकाळी टिपऱ्या खाय खेळायचा कार्यक्रम, लय टिपऱ्या खेळायचो तिथं. पण ते नवरात्रात सणाची लय मजा येते. इथं नवरात्रात सणाची नाही आणि कशाचीच नाही एवढी घे. फुटलाय पोळा ना आलीच बैल. फिरवा फिरवा, हेर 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 हेर, शेळ्या घाबरून पळू राहिले. हर्रे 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 हर्रे, चल ना चालेल कुठं. आज नाही पळाले एक बैल, गेला का?
बाय म्हणायची इकडे.
बरं चला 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 चला.
तर असा झाला मग आमचा पोळा. दिवसभर झोपून झोपून संध्याकाळी बैल पोळे बैलाचे हिडीओ काढायला इकडे आले शेळे घेऊन. अरे तर चला मग लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करा. आणि कुणाच्या इथं कसा पोळा साजरा होतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग बाय.